नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज आपल्या रानातला भुईमुग काढायचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर प्रियंका इथं आज दोन चार दिवस झाला आहे, हे पण तुम्हाला माहितीच आहे. तर मी आता भुईमुग काढता काढताच आले बरं का, म्हणलं थोडासा व्हिडिओ बनव, कारण आहे ना आत्ता इतक्यात मी पांडू तात्याचा व्हिडिओ बघितला आणि म्हणजे ती शेंगा तोडत तोडत बघत बसले होते, तर तात्या बोललेला त्याच्यात त्याच्यावर म्हणलं थोडंसं बोलावं म्हणून मी आले व्हिडिओ बनवायला घरी. तर विषय काही बोललेला तात्या तुम्हाला तर माहितीच असेल की तात्या म्हणलाय नाही का वहिनींना भावड्याने तिकडं ताईकडे नेऊन सोडलं. एक तर ती माझ्यापाशी नव्हता घेऊन आलेला, माझ्यापाशी पोरांना राहू दे म्हणलेला, मी प्रियंकाला सावडीला सोडून येतो मग हिला घेऊन जातो. पण मी त्याला जाऊन दिलं नाही सावडीला, कारण तिथं नाही का तिच्या वडिलांचं ऑपरेशन झालंय, भावाचं शिक्षण हे कशाला त्यांच्या डोक्याला ताण ताप नाही का, त्याच्यामुळं तिला इथंच मी ठेवून घेतलं. मग भावड्या इथं तिला ठेवून तिकडे गेला, ती तर तुम्हाला सगळं माहितीच आहे. आणि तात्याचं म्हणणं काय आहे आता की ज्यावेळेस भावड्यात हिला इकडे घेऊन आला त्यावेळेस ती गेम घेत होता, त्यावेळेस हिने ऐकलं नाही, काय रगीलपणा केला, त्याच्यामुळे ती घेऊन आला. मग तात्याला असं वाटतंय कुठंतरी मी त्याला सांगितलं गेम घ्यायला, वहिनींनी ऐकलं नाही आणि त्याच्यामुळे ती सोडून आला, ती माझ्यामुळं झाला असं वाटतंय. तर तू काय म्हणजे तुझ्यावर घेऊ नको विषय असा की माझ्यामुळं झालं म्हणून. भावड्याचा रागीट स्वभाव आहे, थोडं काय नाही ऐकलं की त्याला राग येतो, ती माहितीच आहे, त्याच्यामुळं तू तुझ्यावर घेऊ नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तात्या नाही का म्हणला तायकड सोडून आला आणि मागच्या वेळेस असंच माझं आणि पूजाचं पण झालं, तर पूजाने पण नव्हतं ऐकलं असंच व्हिडिओवरनं, मी पण तिला घेऊन गेलतो दाजींकडं, दाजींच्या ताईच्या डोक्याला ताप. तर ताप म्हणजे काहीच नाही आमच्या डोक्याला, उलटं तुम्ही येत आहेत आमच्यापाशी, थोडं काय झालं तरी बाबा ताई दाजी आम्हाला समजून सांगते आणि समजून घेते आणि ह्या दृष्टिकोनातून तुम्ही आमच्यापाशी येत आहेत, भारी वाटतंय आम्हाला. आणि तसं पण तुम्ही आमच्यापाशी येत आहेत म्हणजे तुमचं दाजी, माझं काहीच नाही, दाजी चांगले आहेत म्हणून मी चांगले. जर दाजीच तापड स्वभावाचं किंवा रागीट असतं किंवा मला म्हणलं असतं तुझं भाऊ इथं नाहीत पाहिजे, काहीही हागल्या मुटल्या असं सारखंच गाराने घेऊन येतात किंवा भांडणं करतात बारकेत का आता हे यांना प्रपंचाचं कळं नका, दाजी जर मला बोलले असते तर माझं पण तिथं काय चाललं नसतं त्यांच्या पुढं. पण तुमचं दाजीच पहिल्यापासून मायाळू येतं, तुमच्यावर जीव लावतात, प्रेमाळू येतं, तुम्हाला तर माहितीच आहे, दिलदार येतं, त्याच्यामुळं तुम्ही इथं माझ्यापाशी येता येतं. जसं की पाणतात्या, भावड्या, पूजा, प्रियंका, सगळी लेकरं, केशव, माधव वहिनी, कोमल वहिनी, मीनाक्षी वहिनी, सगळ्यांना दाजी इतका जीव लावतात की स्वतःची सख्या बहिणी येतं आणि ही फॅमिली सगळी आपले स्वतःची असं जीव लावतात. नाहीतर जावई, प्रत्येक जावई तुम्हाला तर माहितीच आहे कुणाचं आहे, त्यांचं नशीब लय मोठं की दाजींसारखं जावई ज्यांना आहेत ते. पण काय काय जावई असतात ना तुझ्या माहेरचं, त्यांचं ती बघते उलटं तिकडं काय झाले भांडणं बिंडणं इकडं ताणं देतात की अशीच करते तशीच करते, तर असं तुमचं दाजी नाही तर समजून घेते, तुम्हाला दोन गोष्टी समजून सांगते, चांगल्या सांगतात, हिताच्या सांगतात, त्याच्यामुळे तुम्ही इथवर येतात दाजींपतवर. ही मला पण भारी वाटतं की मला असा समजूतदार चांगला नवरा भेटलाय म्हणून. पण इथं विषय मला सांगायचा आहे काय माहिती आहे का, आता बघा तात्या काय म्हणला की आम्ही इथं येतो, पण असं व्हायला पाहिजे की नाही का जावई त्यांच्या घरचा हे आहे आणि मी लेक आहे, मग माझी आणि दाजींची भांडणं झालेली आम्ही तिथं घेऊन जायला पाहिजे म्हणजे दाजींनी. तसं एकही दिवस झालं नाही, म्हणजे एकदा सुद्धा झालं नाही. लग्नाला माझ्या बावीस तेवीस वर्ष झाला असतील बहुतेक, हां बावीस तेवीस वर्ष झाला असतील, दोन हजार तीनमध्ये माझं लगीन झालं होतं बघा. तर अजून एकही दिवस माझी लेकरं लहानाची इतकी मोठी झाली, पण एकही दिवस मी माझं गाराणं घेऊन तिथं आई वडिलांपतवर नाही गेली, भावांपतवर तर लांबच कधी सुद्धा. आणि दाजींनी सुद्धा कधी म्हणले नाही की तुझी बहीण अशी करते आणि तशी करते. काय भांडणं झाली, आता प्रत्येक नवरा बायकोत भांडणं होतच असतात कुठल्या नाही कुठल्या कारणावरनं, आणि भांडणं नाही झाली तर प्रपंच काय म्हणायचं मग त्याला, असं म्हणतात ना प्रेम वाढत नाही भांडणं झाल्यावरती प्रेम असतं, पण इतकी पण भांडणं नसावीत की एकमेकाला समजूनच नाही घ्यायचं. तर आमची भांडणं असतात किती त्या <coughs> तेवढ्यापुरती तात्पुरती, तास दोन तास रुसून बसायचं, नंतर न बोलायचं. <coughs> बघा सर्दी खोकल्याने जाम झाली मी, दोन चार दिवस झाला डोकं सर्दी खोकला, त्याच्यामुळं <clears throat> घसा बसतोय थोडासा. तर भांडणं लय नसावं तर तेवढ्यापुरते असावं, नवरा बायकोनी लगेच समजून घ्यावा, मिटवून घ्यावा, नाहीतर उगं हे आता कापड हे असं किती जरी ताणून धरलं ना तर ते मधनं तुटणारच आहे. मग एकाने इकडून सैल सोडलं तर ते कुठंतरी टिकणार आहे, त्याच्यामुळे जास्त ताणून न धरता सोडून द्यायचं. ह्याने नाही सोडलं तर आपण सोडायचं, ह्याने नाही सोडलं तर ह्याने सोडायचं, असं म्हणजे कुणीतरी एकाने नमतापणा घ्यायला पाहिजे, नाहीतर उगं ताणून धरलं तर ते तुटणारच आहे. त्याच्यामुळे हे दाजींना चांगलं समजतं म्हणून दाजी म्हणजे प्रत्येक वेळेस दाजीच नाही बरं का, मी पण समजून घेते. दाजी कधी कधी मुद्दाम रुसून फुगून बसतात, पण मी समजून घेते, सोडून देते विषय, असं नाही की त्याला ताणूनच धरत. मग मला वाटतं असंच की कुणीतरी नमतापणा घ्यावा, सगळ्या दोघांनी पण ताणून धरलं तर ते तुटणारच आहे, आ तुटणारच आहे. प्रपंच आपल्याला पुढं चालवायचा आहे, त्याच्यामुळं हे मला कसं सांगावं ते कळलं नाही, पण सांगितलंय ते तुम्ही समजून घ्या. तर मला हेच हसायला आलं तात्याचं की आम्ही इकडं येतो दाजींकड, एक तर बावड्या इथं सोडवायला येतच नव्हता, ते सावडीला घेऊन चालला होता, मीच त्याला इथं थांबून घेतलं. तरी पण आज प्रियंका दोन चार दिवस झाले इथंच आहे माझ्यापाशी, आणि तात्या पण पूजाला घेऊन एकदा इथंच आलेला असंच दाजींनी मग त्याला समजून हे सांगितलं होतं. तर तात्याने ऐकलं आणि गेला. तर <laughs> आता मला एकच हसायला आलं तात्याचं की भांडणं नक्की कुणाची कुणाकडे यायला पाहिजे, माझी त्यांच्याकडे जायला पाहिजे का त्यांची यायला पाहिजे. तर तुमचं दाजी आपलं नशीब चांगलं आहे की असे दाजी तुम्हाला भेटलेत आणि मला असा नवरा चांगला भेटलाय, समजूतदार, समजून घेणारा आणि सांगणारा.
तर तुम्हाला कसं वाटतंय, दाजींचा स्वभाव कसा वाटतंय नक्कीच सांगा कमेंट करून. आणि तात्या ही असं बोलला त्याच्यामुळे म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवा. आणि आज बघा माझं पिल्लू घरी आज कॉलेजला नाही गेलं. इकडे ताय ताशाला आज घरी ठेवून घेतलंय, कारण म्हणलं येल उपटायला. इकडे सकाळी उरकलं होतं बघा तायशाने, पण तिला शाळेत नाही लावलं, हाय का नाही?
मरणाचा हात हो का
हात ये बघा, येल उपटून आली का तोडून आली शेंगा?
माती आ येलो पटलं मगाशी ना, आता शेंगा तोडून आली, दोन पाट्या भरल्या.
खरं तू एकटीने?
मग नाही, मी नाही नाही
होय का म्हणलं एकटीने दोन पाट्या भरल्या. तर मी पण शेंगाच तोडत होती बघा.
नाही.
आणि दुर्गा मामा आपली झोपली होती आणि प्रियंका पण माझ्याकडे आलते. आम्ही व्हिडिओ बघितला, प्रियंकाने थोड्या शेंगा थोडं. प्रियंका कुठे ग?
तिकडे दुर्गा राहिले का?
प्रियंका ये ग इकडं. प्रियंका पण इथंच आहे बघा. आम्ही सगळे घरी आले, उशीर झालं घरीच आहे. आता जायचंय शेंगा काढून घ्यायच्यात पावसा पाण्याच्या आधी उरकून घ्यायचंय, नाहीतर पाऊस आला ना सगळ्या आपल्या शेंगांचा राडा होणार आहे. म्हणलं जावं आणि थोडासा व्हिडिओ बनवा. मला तात्याचं थोडंसं हसायला आलं आणि म्हणजे ते नाही का प्रियंकाला इकडं सोडलं त्याच्यामुळे वाईट पण वाटलं.
हम्म.
त्याच्यात काय नाही, प्रियंकाला मी म्हणलं तू माझ्यापाशी आहे म्हणजे तुझ्या सासर घरी घरी आहे थोडक्यात असं समज. म्हणजे बहिणीपाशी सोडली त्याला काय टेन्शन आहे का? माहेरा सोडली असते आईबापापाशी तर तू तुला टेन्शन घ्यायची गरज होती. जास्त टेन्शन घेऊ नको. हाय भावड्याला मी समजून सांगते, ती पण सांगते चुकलं म्हणून बोलते आणि मी पण सांगते म्हणलं तसं जास्त टेन्शन घेऊ नको, तू माझ्यापाशी इथं तुझ्या सासरमध्ये आहे असं समज नवऱ्यापाशी नाही का. म्हणजे माहेरात असती तर मग तिथं आई वडिलांच्या डोक्याला ताण ताप झाला असता ना. तसं इथं मला आहे टेन्शन, तिची काळजी आहे, तिला म्हणजे कसं फील होत असेल ती मी समजू शकते की बाबा नवरा बायकोची भांडणं आणि इकडं एक तिकडं एक इकडं म्हणल्यावर टेन्शन राहतच असतं. ती चेहऱ्यावरती हसू दाखवते पण मनात दुःख आहे ही मला पण कळतच आहे. तर इथं बघा आपली दुर्गा मावा आणि प्रियंका आले ती दोघी जणी मांडीवर बसते.
मांडीवर होते, पेत होते.
बाबू तू ओके, तो कोण आहे कोण आहे ग कोण आहे ग बाबू? बाबू आहे. शेंगा तोडायला येते तू आता? शेंगा तोडायला येते? काय झालं?
पेत होते.
होय दुर्गा मावय ना माझी झोपली होती बघा आंघोळ करून. वाव मामा कुठे येतं? मामा मामाकडे जायचं. इथं आहे प्रियंका. प्रियंका ये इकडं. मग बरं आहे का? बस की खाली. ओके इथं आहे बघा प्रियंका, इथं आहे दुर्गा. तर प्रियंकाने मी बावड्याचा व्हिडिओ आपलं सॉरी तात्याचा व्हिडिओ बघितला तर मला तात्याचा हसायला आलं. हाय का नाही प्रियंका? बोलला तात्या कसा दायच्या दाजीच्या डोक्याला ताप.
हा.
असू द्या, तुमचं दाजी चांगले तर. आणि कोणी मला प्रत्येक जण म्हणतात की नाही का कमेंट करतात नक्की दाजी कुणाचं आहे? तुमचंच आहे दाजी, माझा नवरा आहे, मालक आहे तर. पण मी तुम्हाला समजावं म्हणून दाजी म्हणत असते. दाजी दाजी आता सवयच लागली तुमच्यामुळं मला म्हणायची दाजी, त्याच्यामुळं मी फक्त व्हिडिओतच म्हणते दाजी, असं नाही दाजी म्हणत, आहे का नाही?
तर आपल्या शेंगांना बऱ्याच राहिलेत बघा आता काढायच्या अजून, बऱ्याच म्हणजे निम्म्या राहिलेत, निम्म्या झाल्यात. आणि भरपूर अशा चांगल्या शेंगा निघलेत आणि भरपूर शेंगा पण लागलेत. जवळपास कोण असेल तर या नक्की शेंगा खायला येतं, म्हणजे खातगाव टाकळी काय काय आहेत ना साईडच्या वाड्या तोड्या जिंती पसल्या, तर कोण असेल तर या नक्कीच आपल्या रानात शेंगा खायला. आणि तुम्ही माणसांना असं बोलवते आमच्या रानात शेंगा नाहीत असं, पण तसं काय नाही, सगळ्यांकडं असतं या. पण माझं काम आहे, परत तुम्ही माणसांना शेंगा खायला सुद्धा ताई बोलव ना, म्हणून मी सांगते या. तर तुमच्या दाजींचा स्वभाव तुम्हाला पण कसा वाटतो नक्की सांगा कमेंट करून, बरोबर आहे का नाही प्रियंका? हा मा म्हणजे तुझा भाऊच आहे ना, माझा नवरा तुझा भाऊ, तुझा भाऊ तुला किती जीव लावतात, पूजाला, तुला, लेकरांना, हा सख्या बहिणीच्या वर जीव लावतात का नाही पहिल्यापासून?
मला
त्याच्यामुळे पुरींला पण काय वाटत नाही, पूजाला पण आणि प्रियंकाला पण. भाऊ आहेत ना मग सगळं व्यवस्थित होईल, काहीच काळजी करायची गरज नाही असं वाटतं. ही थोडी टेन्शन मध्ये राहते, पण पूजा एकदम बिंदास राहते भाऊंच्या जीवावर, माझ्या आणि भाऊच्या. <laughs> तिला काहीच वाटत नाही. तू पण टेन्शन घेऊ नको, भावड्याला सांगू आपण समजवून. हम्म ती काय म्हणते बघ, जा बाहेर जायचंय, चला आता आम्ही पण जातो.
बाहेर जायचंय त्याला. रानात रानात जायचं.
आणि मला फक्त एवढंच बोलायचं होतं की तात्या बोललेला एवढंच नक्की गारानं कुणी कुणाकडे न्यायला पाहिजे, मी त्यांच्याकडे न्यायला पाहिजे का त्यांनी माझ्याकडे. तुम्ही आणताय ते आम्हाला उलटा आनंद आहे, समाधान आहे की तुम्ही आनंदात पण आणि दुःखात पण आम्हाला सामील करता येतं, आम्हाला धरता येतं, आमच्यावर विश्वास ठेवता येतं, ही लय मोठं या आमच्यासाठी.
आत्या बरोबर
असं नाही की तुम्ही येऊ नका असं काहीच नाही, उलटं येत आहे त्याच्यात लय समाधान आहे, भारी वाटतं मला तर भारी वाटतं. आणि हे जे नाही का म्हणजे तुमचं दाजी चांगलं येतं म्हणून मी पण चांगले, एवढं पण नक्की आहे. तर चला असू द्या, मी व्हिडिओला इथं चेंज करते आणि जाते, नाही तर सासूबाई माझ्या नावाने वरडायच्या कीच घरी जाऊन बसली अजून ये नाही, माशी का माझ्यापाशीची ती घरी जाऊन बसली अजून येईना, अर्धा तास झालं म्हणून. त्याच्यामुळे आता मी व्हिडिओला एंड करते. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा तुमच्या दाजींचा स्वभाव. आणि चला बाय बाय, बाय बाय कर पिवड्या, पिवड्या sorry Durga, bye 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 bye. नाही तुझा मूड नाही, तर चला बाय.
हिला घ्या रानात हिला पण.